नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. असलं रडकं सरकार केव्हाच पाहिलं नाही. फडणवीस चाणक्य आहेत असे वाटायचे, पण ते फक्त फोडाफोडीत हुशार. जरांगे पाटील. भाग्यश्री आत्राम अखेर पवार गटात दाखल. तुम्ही शेर तर मी शेरणी, घर फोडले हे आधी अजित पवारांनी मान्य करावे, पहिल्याच भाषणात सुनावले. वांद्रे वरळी सी लिंक व कोस्टल रोड जोडण्याचे काम पूर्ण, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले आज उद्घाटन. वर्षावर काल रात्री खलबते, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये जागा वाटपावर चर्चा. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी पुन्हा लांबणीवर. सुप्रीम कोर्टात 17 सप्टेंबर ऐवजी थेट 21 ऑक्टोबरला होणार सुनावणी. महाविकास आघाडीत 125 जागांवर मतऐक्य, विजय वडेट्टीवार यांची माहिती. कर्नाटकात गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक, तलवारी आणि बाटल्यांनी केला हल्ला. जमावाने दुकाने व वाहने जाळली, 15 पोलीस जखमी. CPIM महासचिव सीताराम येचुरींचे निधन, दिल्ली एम्समध्ये दाखल होते, देह रुग्णालयाला केला दान. आणि हरियाणा विधानसभा तब्बल 52 दिवसापूर्वीच विसर्जित, देशात घटनात्मक संकटाची पहिलीच घटना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. एक गाव एक गणपतीची तब्बल 250 वर्षांची परंपरा असलेल्या बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील सरकारवाड्यात प्रतिष्ठापित करण्यात आलेल्या मयुरेश्वर गणेशाची आज दिनांक 12 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी सामुदायिक आरतीनंतर मूर्ती सागवानी पालखीत ठेवून सरकारवाडा येथून छत्री, अब्दागिरी, ध्वज, दंड अशा राजेशाही थाटात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात भजनी मंडळींनी ठेका धरला, तर ढोल ताशांच्या गजरात 12 लेझिम पथकातील तरुणांनी आपले कसब दाखवले. पालखीसमोर धोत्राच्या पायघड्या अंथरून स्वागत करण्याचा मान परीट समाज बांधवांचा असतो. गावातील कैकाडवाड्यात सजवलेल्या बैलगाडीत मयुरेश्वराची मूर्ती पंचक्रोशीतील गणेश भक्तांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. सायंकाळी 7 वाजता पुन्हा मिरवणुकीला सुरुवात होऊन रात्री 9 वाजता भालचंद्र गणपती मंदिराच्या चंद्रपुष्करणी तीर्थात महाआरतीनंतर विसर्जन करण्यात आले. दरम्यान गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर नेकनूर पोलीस ठाण्याच्या वतीने प्रभारी पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज गुरुवार दिनांक 12/9/2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे व त्यांच्या पथकाने पेठबीड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आरोपी अशोक सुखदेव बडगे वय 48 चौक पेठबीड या त्याच्या घराच्या शेजारी शिंदी विक्री करताना तो मिळून आल्याने पथकाने त्याला ताब्यात घेऊन एकूण 200 लिटर शिंदी किंमत अंदाजे 6,000 रुपयांचा मुद्देमाल जागीच नष्ट केला व आरोपीवर पेठबीड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अशोक सुखदेव बडगे वय 48 वर्षे याला पेठबीड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. बीड शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना त्रासदायक ठरणाऱ्या ठोठो आवाज करणाऱ्या सायलेन्सर आणि विना नंबरच्या गाड्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून या गाड्या जप्त करण्याची कारवाई जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप व त्यांच्या सहकाऱ्यांकडून आज गुरुवारी करण्यात आली. यापूर्वीही सायलेन्सर जप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती, मात्र लोकांना एवढ्यावरच गुण आला नाही म्हणून पुन्हा एकदा ही कारवाई सुरू करण्यात आली. गुरुवारी झालेल्या या कारवाईमध्ये बीड शहरात तब्बल 29 सायलेन्सर जप्त करण्यात आले. याबरोबरच विना नंबरच्या गाड्या दंड आकारून सोडण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून सायंकाळच्या वेळी आणि दिवसभरात ठोठो आवाज करणाऱ्या टार्गट मुलांच्या गाड्यांचा त्रास वाढू लागला आहे. ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होऊ लागल्याने अनेक तक्रारी वाहतूक शाखेकडे गेल्यानंतर वाहतूक शाखेने गुरुवारी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली. आता ही कारवाई सतत चालू राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांनी सांगितले. जप्त करण्यात आलेले सायलेन्सर हे नष्ट करण्यात येणार आहेत. या कारवाईमध्ये वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्यासह पोलीस हवालदार नारायण दराडे, शिवदास घोलप, हंगे जाधव, होमगार्ड निलेश चव्हाण आदींनी सहभाग घेतला. मोबाईलवर नग्न फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत एका महाविद्यालयीन तरुणीवर बलात्कार केल्याची खळबळजनक घटना केज शहरात उघडकीस आली आहे. केज येथील 19 वर्षीय तरुणी ही लातूर येथे नीट परीक्षेची तयारी करत असल्यामुळे ती लातूरला जाण्यासाठी बसची वाट पाहत थांबली असता सोशल मीडियावर ओळख झालेला तिचा मित्र आरोपी तरुण त्या ठिकाणी आला आणि त्या तरुणीला त्याच्या चारचाकी गाडीत बसवले व रेणापूर येथील एका हॉटेलच्या एका रूममध्ये नेले आणि त्या ठिकाणी तिचे तोंड दाबून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक अत्याचार केला व त्या अत्याचाराचे त्याने मोबाईलमध्ये नग्न फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केले व जर तिने हा प्रकार कोणाला सांगितला तर ते सर्व फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतरही वारंवार फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत सुमारे 10 ते 12 वेळा तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. भीतीपोटी व कुटुंबाच्या इज्जतीपोटी पीडित तरुणीने हे सर्व कोणालाही न सांगता सहन केले. त्यानंतर एके दिवशी आरोपीने सर्व व्हिडिओ आणि फोटो तिच्या आईवडिलांच्या मोबाईलवर पाठवून दिले. आईवडिलांनी त्या तरुणीला याचा जाब विचारल्यानंतर तिने हा सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्यामुळे दिनांक 11 सप्टेंबर रोजी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध बलात्कार, ॲट्रॉसिटी आणि IT ॲक्टनुसार गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे समजते. आणि आता बातमी परभणीची. परभणी जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याचप्रमाणे ग्रामीण भागात देखील स्थावर मालमत्तेचे व पशुधनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने संजय बनसोडे हे जिल्ह्याकडे फिरकले देखील नाहीत. त्यांच्या या अकार्यक्षम व असंवेदनशील वर्तणुकीचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करत पक्षाच्या वतीने पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या प्रतिमेला अतिवृष्टीमध्ये सडलेल्या सोयाबीनच्या झाडांची माळ घालून पालकमंत्र्यांचा निषेध करण्यात आला. तसेच पालकमंत्र्याच्या विरोधात जोरदार घोषणाही देण्यात आल्या. पालकमंत्री हे फक्त जिल्हा नियोजन समितीच्या कामाची टक्केवारी घेण्यापुरतेच मर्यादित राहिले आहेत. संजय बनसोडे यांच्यासारख्या अकार्यक्षम व असंवेदनशील व्यक्तीला पालकमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांना पालकमंत्री या पदावरून कमी करून त्यांना बिनकामाचा मंत्री म्हणून त्यांचा नव्याने शपथविधी करावा अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी एका निवेदनाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.